हाय हॅलो नमस्कार मंडळी, हिरो हेमंत की दुनिया या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. मित्रांनो, मी आणि माझी बायको वाघा बॉर्डर अटारी बॉर्डर इथे आलो आहोत. तर चला तुम्हाला दाखवतो अटारी बॉर्डर हे.
दादा, माझा व्हिडिओ पकड बरं, झेंडा से स- सरळ पकड. नाही, फक्त व्हिडिओ घे, व्हिडिओ घे. चालू आहे व्हिडिओ ना. खूप खूप छान वाटत आहे.
डो केस बांधली का वरती? केस बांध वरती, केस बांध, केस बांध वरती.
आता क्लचर नाही आहे. खूप छान वाटत आहे, अतिशय छान वाटत आहे आणि अ, खरंच वाटत नाही की बॉर्डरवर आहे. ओ my God, amazing, amazing.
कसलं भारी आहे.
खरंच नाही वाटत आहे की आपण अ, इंडिया आणि पाकिस्तानच्या बॉर्डरवर उभा आहे आणि ज्या गोष्टी आपण फिल्ममध्ये बघतो, सिरियलमध्ये बघतो, टी व्हीमध्ये बघतो, तिथे आपण आज स्वतः आहे. तर खूप छान एक्सायटेड आहे बघायला अजून आतमध्ये आणि खूप खूप छान वाटत आहे.
चला मंडळी, हे आहे अटारी बॉर्डर. या गेटमधून आत गेल्यानंतर तुम्हाला भारत पाकिस्तानची बॉर्डर दिसेल. येथे रोज सायंकाळी चार वाजता परेड असते. आम्हाला थोडा उशीर झाला. पहा मंडळी, तुम्हाला जेवढं दिसतं तेवढं दिसेल छान, कारण मी खूप दूरवर आहे, बाहेर आहे. जर थोडं लवकर आलो असतो तर आत थांबलो असतो आम्ही, कारण आम्हाला सुवर्ण मंदिर टेम्पल पाहण्यास खूप उशीर झाला. पहा तर मंडळी, सर्वांना आत सोडलं आहे, तर आम्ही पळत आत जात आहोत. हे पाहू शकता, स्टेडियमसारखं प्रेक्षकांना बसण्यासाठी केलेलं आहे इथे, कारण रोजची परेड पाहण्यासाठी दूर दूरवरून हे पहा अटारी बॉर्डरला लोक येतात.
हे पहा मंडळी, आज वाघा बॉर्डर आहे. अटारी बॉर्डर.
मंडळी, खूप भारी वाटतंय, खूप भारी वाटतंय. आज अटारी वाघा बॉर्डरला आहे, बॉर्डरला आहे, अटारी बॉर्डरला आहे मी आणि माझी बायको. आता सर्वांना परमिशन, सूचना आलेल्या आहे बाहेर निघण्यासाठी. हजारो करोडच्या लोक जातात आहेत त्या आज इथं या अटारी
आता स्टेडियम खाली करायचं आहे म्हणून अनाऊन्स करताय.
पहा मंडळी, फोटो काढायला वेळ टाइम म्हणजे फोटो काढायला तुम्हाला चान्स नाही आहे आणि ती किती गर्दी आहे ते
ते भन्नाट. एवढी गर्दी आहे की आता तुम्ही ब्लॉग मध्ये बघू शकता. अरे बापरे. आणि पण इथला येण्याचा फील जो आहे तो अतिशय छान आहे, खूप सुरेख आहे. तुम्ही खरंच लाईफ मध्ये एकदा दोनदा जितक्यांदा जमेल बॉर्डरवर नक्की या.
नक्की नक्की या. वा, जय हिंद, जय भारत, जय हिंद, जय भारत, वंदे मातरम, वंदे मातरम.
वंदे मातरम.
पहा पहा मंडळी,
तिकडनं तर बॉर्डरवर झालं,
बाहेर काढतायत सिटी मारून, तरी आम्हाला तिथपर्यंत जाऊन यायचंच आहे.
काढू दे त्यांना तोपर्यंत. चाल लवकर, तू हे खालती कर, कॅमेरा खालती कर.
बॉर्डर बघून यायची, पाकिस्तान, भारत पाकिस्तान बॉर्डर.
हे मग सगळं खाली होणे.
हे पहा मंडळी, मंडळी पहा फक्त भारत पाकिस्तानच्या
ये नहीं देखा तो क्या देखा फिर.
बॉर्डर. थोडा साईड दो, थोडा साईड दो.
मंडळी पहा समोरचा गेट. इथे दोन गेट आहेत, एक पाकिस्तानचा आहे, एक भारताचा आहे. पलीकडच्या साईडला पाकिस्तानमधले जवान, अलीकडच्या साईडला भारतातले जवान.
मंडळी, त्या साईडला पाकिस्तान, ह्या साईडला भारत. तिकडच्या देशातले आलेले आहेत खूप सारे, आपल्या देशातले आलेत खूप सारे, फोटो काढत आहेत. जवान परेशान आहेत बाहेर काढण्यासाठी, सर्व बाहेर निघा म्हणून.
सही बात है, सही बात है. जा रहे सर, जा रहे,
चल
जा रहे सर, जा रहे, जा रहे.
चला मंडळी, वा
ये चालू आहे कॅमेरा.
हा तुझ्या ते
खूप छान वाटतंय, खूप छान वाटतंय. एक बॉर्डर आणि तिकडे पाकिस्तान, आपल्या इकडे इंडिया. अमेझिंग आहे ऍक्च्युली, ही फीलच खूप अमेझिंग आहे. I love my India.
हा चल
खूप दूर दिसते रे याच्यामध्ये, व्हिडिओ मध्ये तरी करू शकतो. फोटोच काढायला लागेल.
चला रेणू, खूप भारी आपण आलो, आपलं स्वप्न पूर्ण झालेलं आहे.
हा हा स्वप्न पूर्ण केलं, खरंच खरंच पूर्ण केलं.
कारण आपण हे दरवर्षी पंधरा पंधरा ऑगस्ट सव्वीस जानेवारीला इथे आपण पाहतो की इथे बॉर्डरवर कशा प्रकारे परेड परेड होते परेड होते, ते कसं सॅल्यूट मारतात त्या देशातले आपल्या देशातले, तर ते आपण टीव्हीवर पाहिलेलं असतं, प्रत्यक्ष येऊन असं पाहिलं असं वाटतं स्वप्नात पाहत.
आणि thanks to God, thank you God. Parade होते खूप छान. आणि आज तिथे येऊन बापरे, असं असं वाटतं स्वप्नात आहे असं वाटतंय. म्हणजे आम्हाला सगळेजण म्हणतात हे बीएसएफ वाले निकाल निकाल, हो गया हो गया, जाओ जाओ कर.
चला बाहेर जाऊ,
आमचं मनच होत नाहीये. जितके आम्ही आपल्या बॉर्डरला बघतो, बाहेर निघायचं मनच नाही होत आहे.
बाहेर निघण्याचा हा होत आहे.
तुम्ही याल तर तुमचे असं होईल, कारण की आपल्या इंडियाचा झेंडा आणि पाकिस्तानचा झेंडा समोरासमोर, ती बॉर्डर, ते लोक इकडे, आपण इकडे, अरे बापरे, अमेझिंग फील, अमेझिंग फील.
चला खूप भारी मंडळी.
आणि मोठं गेट, ती बॉर्डर बघित ब- जेवढी स्तुती करावं आणि जितकं इथला फील जो आहे ना तो खूप छान आहे. खरंच सगळ्यांनी यायला पाहिजे इथे, एकदा तरी यायला पाहिजे ऍटलिस्ट.
हा आणि मंडळी काय माहित आहे का, इथे दररोज म्हणजे इथं परेड परेड होते, त्याचा टायमिंग आहे, तो टायमिंग मला माहिती नाहीये. आम्ही थोडा उशीर केला कारण आम्ही सुवर्ण मंदिर पाहत होतो, चारचा टायमिंग आहे I think,
चारचा चारचा टायमिंग आहे, चारचा टायमिंग आहे आणि आम्ही अ, बऱ्यापैकी लेट झालोच होतो.
थोडा उशिरा उशिरा आलो आम्ही.
आम्हाला थोडीशीच परेड, ऍक्च्युली इथे एलईडी स्क्रीन सुद्धा लागली आहे.
हा
लेट झाले तर त्यावर सुद्धा आम्ही बघितलं, पण आम्ही इथून बघितलं आणि जशी परेड संपली, बाकी ऑडियन्स निघाला, तसं आम्ही आतमध्ये येऊन मग फोटो सेशन, व्हिडिओ वगैरे काढले.
केलेला, तरी मी माझ्या ह्याच्यामध्ये झूम करून तुम्ही पाहिला असेल, मी झूम करून व्हिडिओ शूट केलेलाच आहे. चला आता आम्ही बाहेर निघतो मंडळी आमच्या.
अच्छा, ओके.
चला चलो का.
कसं वाटलं इथे येऊन सांगा जरा आमच्या व्लॉग मध्ये.
अं, खूप छान वाटलंय इथे येऊन. एनर्जी खूप छान, म्हणजे खूप लोकांची एनर्जी खूप चांगली होती, त्यामुळे खूप बरं वाटलं.
हा
फक्त इतकंच बोलू शकतो, काही ओव्हरवेल्मिंग आहे मी. त्यामुळे वर्ड मी अं, दिल्लीवरून आलोय तसं तर प्रॉपरली महाराष्ट्रावरून आहे, अं, गोंदियावरून,
कुठून आले तुम्ही?
महाराष्ट्र.
गोंदिया.
अच्छा वा,
गोंदिया, विदर्भ.
अच्छा, वा.
हा विदर्भातून. अरे बाबा वा वा वा, आम्ही मुंबईमधून आलो.
चला, आम्ही महाराष्ट्रीयन महाराष्ट्रीयन इथे भेटलेलो आहोत पंजाबमध्ये, तर छान वाटतंय आम्हाला आपलं कोणीतरी भेटलं म्हणून.
खरंच. मी फक्त आवाज ऐकून इथपर्यंत आलो.
हो ना.
अरे वा, अजून कोणी आहे का सोबत?
बरेच लोक.
प्रत्येक व्हिडिओला लाईक जरूर करा, कमेंट करा, कारण काही हेमंत खूप मेहनत करतोय प्रत्येक व्हिडिओच्या पाठीमागे येऊन शूट करणं, त्याला म्युझिक लावणं, एडिटिंग करणं. अं, हे ठीक आहे की त- त- त्यात त्याचा इंटरेस्ट आहे आणि तो खूप पॅशनेटली ती गोष्ट करतो, पण प्लीज तुमचं थोडंसं प्रेम असलं तर तो अजून जास्ती प्रोग्रेस करेल. तर प्लीज लाईक आणि कमेंट करा आमच्या चॅनलला.
येस
हीरो हेमंत की दुनिया.
तर मंडळी आता परत दुसऱ्या व्हिडिओमध्ये भेटू आपण. मग आमच्या व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.